बहुजन भीम पँथर सामाजिक संघटनेचे दुसरे वर्धापन दिन निमित्त निबंध स्पर्धा संपन्न. इब्राहिम उर्फ मुन्नाभाई शेख. कोपरगाव तालुक्यातील माळेगाव देवी येथे बहुजन भीम पॅन्थर सामाजिक संघटनेकडून वर्धापन दिन वर्ष दुसरे निमित्ताने शालेय विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धात्मक परीक्षा घेऊन त्यांचा उत्साह वाढविण्याकरिता संघटनेमार्फत छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता जिजाऊ, माता रमाई, भगवान वीर एकलव्य, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या महापुरुषांवरती निबंध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. संघटनेमार्फत त्यांना पेपर देऊन विद्यार्थ्यांकडून निबंध लिहून घेतले आहे. यामध्ये इयत्ता चौथी व पाचवी मधील तीन तीन नंबर काढून संघटनेमार्फत त्यांना बक्षीस वितरण 23 फेब्रुवारी 2025 रोजी मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. या स्पर्धा घेण्याकरिता शाळेचे मुख्याध्यापक वैद्य मॅडम, सोनवणे सर, वाणी सर, गौरी नागगड मॅडम, सिद्धेश्वर मोकळ साहेब, हेमंत पगारे साहेब, स्वतः संघटनेचे संस्थापक अध्यक्ष हजर होते. त्यावेळेस संघटनेच्या संस्थापक अध्यक्ष यांचा शाळेतील मुख्याध्यापक व शिक्षक यांनी यथोचित सत्कार करून त्यांना सन्मानित केले, अशी माहिती रसूल सय्यद यांनी दिली. RKS news साठी रसूल सय्यद, कोपरगाव.
स्वराच्या मागे लय तिकडं. स्वरा छान लिहायचं अहो, अक्षर छान काढायचं. नाव नाही लिहायचं तुम्ही कोणीच. पेपरवर कोणी नाव लिहायचं नाही. फक्त वर तुम्ही जो वर आहे ना, जो निबंधाचा विषय, तेवढं नाव लिहायचं. तुम्हाला बाबासाहेब आंबेडकर लिहायचे, छत्रपती शिवाजी महाराजांविषयी लिहायचं का महात्मा फुले विषयी लिहायचं का अण्णाभाऊ साठेंबद्दल लिहायचं, तेवढंच नाव लिहायचं फक्त तुमचे.